नमस्कार, मी Rahul Kulkarni. गेल्या 2 दिवसातली तिसरी प्रदीर्घ मुलाखत मी श्री मनोज जरांगे पाटील यांची केली आणि मला बऱ्याच नव्या गोष्टी आता ह्या आंदोलनातनं मनोज जरांगे पाटील यांच्या मनात काय चाललंय या दृष्टीनं कळत आहेत. त्याचं विश्लेषण करत असताना आता रात्रीचे 9 वाजलेत आणि अजूनही चाकण आणि त्याच परिसरामध्ये जरांगे पाटील यांच्या आंदोलकांचा त्यांच्यासह ताफा आहे. त्यामुळं आज जरांगे पाटील मुंबईत पोहोचणार नाहीत. उद्या 4-5च्या दरम्यान त्यांचा ताफा कदाचित मुंबईत पोहोचेल अशी स्थिती आहे आणि हीच या आजच्या एक्सप्लेनरमधली पहिली महत्त्वाची गोष्ट. दुसरी बाब आहे ती म्हणजे मनोज जरांगे पाटील यांना उद्या संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आंदोलन करण्याची परवानगी दिली आहे. 9 तासाच्या आंदोलनाची परवानगी आहे. कायद्याच्या दृष्टीने थोडीशी मी चाचपणी केली तर हे आंदोलन दररोज नवा अर्ज करून पुन्हा तेवढ्याच मुदतीमध्ये करण्याची परवानगी सरकार देऊ शकतं. अर्थात हे आमरण उपोषण आहे आणि त्यामुळं सरकार जोपर्यंत ह्यासाठी परवानगी देणार नाही, कारण कुणीही आमरण उपोषणासाठी परवानगी देत नाही, एका विशिष्ट कारणासाठी दिलेली ती परवानगी असते. कारण आमरण उपोषण म्हणजे त्या व्यक्तीचा जीव जाण्याची शक्यता असते. पण आंदोलनासाठी दररोज अर्ज करून अशा पद्धतीनं परवानगी घेण्याची पण पद्धती असते असंही मला सांगितलं गेलं. हे काही जरी असलं तरी मनोज जरांगे पाटील हे आंदोलन करण्यावरती ठाम आहेत, आझाद मैदानामध्येच आंदोलन करण्यावरती ठाम आहेत आणि म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्या 28 मिनिटाच्या प्रदीर्घ मुलाखतीतनं मला जे समजलेत त्या गोष्टी आणि देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेल्या गोष्टी ह्या दोन्हीचा तुलनात्मक आपण भाग जर बघितला तर असं दिसतं आहे की राज्य सरकारनं हे आंदोलन होऊ द्यावं अशी भूमिका घेतली आहे. ठीक आहे, मनोज जरांगे पाटील येत आहेत मुंबईत, येऊ द्या. जोपर्यंत लोकशाही मार्गानं हे आंदोलन सुरू आहे तोपर्यंत सरकार त्याला कुठेही आडकाठी करणार नाही अशी सरकारची भूमिका आहे. आता आरक्षणासंदर्भातल्या भूमिकेबद्दल आपण नंतर बोलू. आता हे जे लोकशाही मार्गानं सुरू असलेल्या आंदोलनाला आडकाठी करायची नाही असं जेव्हा म्हणतायत तेव्हा अटी काय, तर 5,000 लोकांना आझाद मैदानामध्ये आंदोलन करण्याची परवानगी आहे. त्यांनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे त्यामुळं मुंबईमध्ये कुठेही अडचण होणार नाही हे बघायचं काम आंदोलकांचं आहे. म्हणजे ट्रॅफिक जाम होणं, लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन तयार होणं वगैरे. याच्यावरती मला मुलाखतीतनं जे कळलं ते असं की जरांगे पाटलांचं असं मत आहे की ह्या कायद्याच्या चौकटीमध्येच मी आंदोलन करेन, पण आता जे लोक मुंबईला ऑलरेडी निघून गेलेत, शेकडोच्या संख्येनं लोक आज मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत किंवा पोहोचत आहेत, यांचं काय करायचं हा जो गहन प्रश्न आहे याच्यावरती जरांगे पाटलांनी माझ्या मुलाखतीतनं सरकारला वेगळंच आव्हान केलं आहे. आणि आत्ता हळूहळू मला असं लक्षात येत आहे की या सगळ्या डाव आणि प्रतिडाव याच्यातनं नवनवी प्रश्न पण निर्माण होत आहेत. नवा प्रश्न काय, म्हणजे नवीन आव्हान त्यांनी असं केलं सरकारला की आम्ही आंदोलन करण्यासाठी मुंबईत येतो आहोत, तुम्ही 5,000 लोकांची अट घातली आहे, ती अट घातल्यानंतरच लोक उत्स्फूर्तपणे ह्या आंदोलनामध्ये सहभागी होताना दिसतात. म्हणजे हे संख्या आज जी वाढली त्याचं कारण देवेंद्र फडणवीसांनी घातलेली अटी, माझ्या मते असं नाही आहे. कालपासूनच ती उत्स्फूर्तता दिसत होती आणि खूप मोठ्या संख्येनं लोकांना ह्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं होतं. इनफॅक्ट जरांगे पाटलांना सुद्धा आज सांगता नाही येणार की नेमके किती लोक या आंदोलनामध्ये आहेत आणि किती गाड्या आहेत. मग आता जेव्हा ही 5,000ची अट घातली त्याच्यावरती जरांगे पाटलांचं असं मत आहे की आम्हाला स्वतंत्र मैदानाची व्यवस्था करून द्या. आता मी हीच ब्रेकिंग बातमी सांगितली मगाशी की जरांगे पाटलांना आझाद मैदानावरती की जिथे ह्या सरकारचा शपथविधी सोहळा झाला होता, एक 40-50 हजार लोक आरामात बसू शकतात त्या आझाद मैदानावरती. 5,000 लोकांना आंदोलनाची जी परवानगी सरकारनं दिली आहे त्याच्या बाहेर जे लोक येत आहेत त्या लोकांनी त्यांना जिथे कुठे पार्किंग मिळेल, जिथे गाड्याची व्यवस्था आहे किंवा आणखीन एखादं मैदान असेल तर त्या मैदानावरती आंदोलन करावं अशी जरांगे पाटील यांची भूमिका आहे. आणि त्यानुसार ते रचना करत आहेत की ह्या ठिकाणी असंच आंदोलन झालं तर उर्वरित लोकांनी कसं जायचं. दुसरं त्यांनी आव्हान केलं या मुलाखतीतनं, जे लोक मुंबईत ऑलरेडी पोहोचलेत त्यांना ते असं म्हणाले मुलाखतीत की तुम्ही परत या, मला सरकारच्या ह्या अटीची पूर्तता करायची आहे, 5,000 लोक आपण तिथं बसू. अर्थात कोण 5,000 लोक निवडायचा हाच खरा गहन प्रश्न आहे, कारण प्रत्येकालाच या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. तर आता तिथे पोहोचलेल्या लोकांनी परत यावी अशी त्यांची भूमिका आहे. आणि मला खात्री आहे की मुंबईच्या वेगवेगळ्या भागामध्ये जे लोक आहेत ते कसे परत येतील हा मोठा प्रश्न त्यांच्याही मनात असणार आहे आणि मी ते प्रश्न खूप विचारले. त्यामुळे अटी आणि शर्तीच्या अधून राहून नव्या मैदानावरती लोकांना अधिक वाढीवची संख्या आंदोलनासाठी मागून आपण आंदोलनावरती ठाम आहोत असं दिसतंय. दुसरा भाग, चाकणपर्यंतच आता ही टीम पोहोचलेली असल्यामुळं उद्या ते नियोजित वेळेत मुंबईत पोहोचण्याची सुतराम शक्यता नाही आहे. इनफॅक्ट आणखी संख्या जसे जसे वाढत जाईल तसा तो आंदोलनासाठीचा वेळ वाढत जाईल. आता देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे पाटील यांच्या मताप्रमाणे जे डाव आणि प्रतिडाव सुरू आहेत, तर फडणवीसांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की ओबीसीचं आरक्षण कोणत्याही स्थितीमध्ये काढलं जाणार नाही, कायद्याच्या चौकटीत जे आहे ते आम्ही सगळं देऊ. मीच ते मराठा समाजासाठी आरक्षण दिलं होतं आणि नंतर श्री एकनाथ शिंदे यांच्या काळात ते सरकारनं ते दिलं. ही गोष्ट मराठा धुरीणांनी लक्षात घ्यावी. एक मध्येच तुटक असा संदर्भ त्यांनी वापरला आणि तो महत्त्वाचा आहे, कारण मी हा प्रश्न विचारला जरांगे पाटलांना, तुटक संदर्भ काय, ते म्हणाले की ह्या आंदोलनामध्ये रिसोर्सेस कुठून येतात.
मी हाच प्रश्न विचारला की इतकी मोठी गर्दी, इतकं मोठं मॅनेजमेंट, मोठ्या गाड्या, काही लोक त्याला आलिशान गाड्या वगैरे म्हणतात, त्याच्यावरती देवेंद्र फडणवीस यांचं मत असं होतं की हे लोक उत्स्फूर्तपणे करतायत आणि जर तुम्ही असेच प्रश्न विचारणार असाल तर मग तुमची नियत साफ नाही वगैरे असं म्हणत मग त्यांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका केली. फडणवीसांनी स्पष्ट शब्दात हे सांगितलं की मराठा समाजाला आणखीन काय गोष्टी देणं शक्य आहे, जसं शिक्षणामध्ये सवलती देणं किंवा नोकरीच्या दृष्टीनं आणखी काही विचार करणं. पण जर तुम्हाला राजकीय, हा पण मला आता पहिल्यांदा हा बदल दिसला फडणवीसांच्या भूमिकेमध्ये की मराठा समाजाच्या राजकीय आरक्षणाच्या निमित्तानं ते प्रश्न विचारतायत की तुम्हाला राजकीय आरक्षण नको असेल तर इतर सगळ्या गोष्टीवरती विचार होऊ शकतो. आता राजकीय आरक्षण म्हणजे काय, मी हा प्रश्न जरांगे पाटलांना माझ्या पहिल्या मुलाखतीत विचारला होता की तुम्ही का नाही सांगून टाकत ओबीसी समाजाला की आम्हाला राजकीय आरक्षण नकोच आहे, आम्हाला जे आरक्षण द्यायचं आहे ते फक्त आर्थिक आणि शैक्षणिक आणि नोकरी याच्यामध्येच द्या. ते त्यांनी त्या मुलाखतीमध्ये घोषित केलं नाही. मला माहीत नाही की फडणवीसांनी ती मुलाखत बघितली का, कारण अक्षरशः करोडोच्या संख्येनं ती मुलाखत बघितली आहे आणि आम्ही अत्यंत बारकाईनं या आंदोलनाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे त्याला महाराष्ट्राला दाखवत आहोत, कारण ती आमची जबाबदारी आहे. तर याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी बरोबर तो धागा पकडला आहे की ह्या आरक्षणातनं शैक्षणिक, नोकरीविषयक आणि इतर गोष्टीसाठीच्या आरक्षणाबरोबर राजकीय आरक्षणाबद्दल कुणी का बोलत नाही, कारण ओबीसी समाजाच्या मनामधली महत्त्वाची भीती ही पण आहे की जो गावगाड्यातला छोटा समाज आहे, तेली, माळी, कोळी, कुंभार, लिंगायत, ह्या लोकांना ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जे काही आरक्षणाचा लाभ होतो तोही एवढ्या मोठ्या संख्येनं समाज ओबीसी प्रवर्गात आल्यानंतर जाणार आहे. त्याच्याबद्दल फडणवीसांनी विचारलेल्या प्रश्नाला जरांगे पाटील यांचं असं मत आहे की एकदा आम्हाला घोषित तरी करा की आम्ही ओबीसीमध्ये आलेलो आहोत आणि आम्ही ओबीसीत घेऊन तुम्हाला मग आमची काही हरकत नाही. म्हणजे काय, तर जरांगे पाटील हे सुद्धा राजकीय भूमिकेबद्दल कुठेही स्पष्टपणे बोलत नाही. आता उद्या काय होईल? उद्या असं दिसतं आहे की जरांगे पाटलांच्या आव्हानानंतर सुद्धा मुंबईमध्ये अक्षरशः हजारोच्या संख्येनं आजच लोक गेलेले आहेत. उद्या ती संख्या वाढेल, मुंबईतल्या पायाभूत सुविधेवरती ताण येईल. तुम्हाला नैसर्गिक विधी करण्यासाठी जागा लागते, मुंबईसारख्या शहरात ती जागा कुठून शोधणार तुम्ही? इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक आले असतील, कारण एकट्या अहिल्यानगरमध्ये एका टोल नाक्यावरून 16,000 लोकांची एंट्री पोलिसांच्या दप्तरी मला सांगण्यात आलेली आहे. म्हणजे उद्या परिस्थिती ही जास्त काळजी करावी अशी आहे. सरकारचा ह्या सगळ्या संदर्भात आंदोलनाकडे बघण्याचा दृष्टिकोन मी सांगितला की लोकशाही मार्गाने जोपर्यंत आंदोलन होत आहे तोपर्यंत काहीच हरकत नाही. मग मी सकाळी हे चेक केलं की उदय सामंत कुठे आहेत किंवा श्री राधाकृष्ण विखे पाटील कुठे आहेत, आणि मला लक्षात आलं की राधाकृष्ण विखे पाटील हे सकाळपासनं त्यांच्या घरी होते, नंतर ते कार्यालयात बसून पुन्हा घरी परत गेले. उदय सामंत त्यांच्याकडे 1.5 दिवसाचा गणपती होता, त्याच्या विसर्जनासाठी ते मुंबईत होते. आणि म्हणून साहजिकच सरकारकडून या आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटील यांना जो अपेक्षित प्रतिसाद आहे तो काही मिळत नाही आहे. त्याच्याबद्दल मी मनोज जरांगे पाटील यांना विचारलं तर ते म्हणाले थोड्याच वेळापूर्वी विखे पाटलांचा फोन आला होता. मग कुणी फोन केला होता आणि कोण रिसीव्ह केला होता? तर ते म्हणले मी फोन नाही घेतला, कोणीतरी कार्यकर्त्यांनी घेतला होता. मग विखे पाटील यांनी त्यांच्याकडं अशी इच्छा व्यक्त केली की मला बोलायचं आहे आणि मग ते म्हणाले की मी माध्यमाच्या समोरच जे काही बोलणं होईल ते तुमच्या समोरच होईल. विखे पाटलांनी जो फोन केला आहे तो खरोखरच केला का आणि त्या संदर्भामध्ये अद्याप तरी मनोज जरांगे पाटील यांच्याशी थेट बोलणं झालेलं नाही, त्यामुळे ती संदिग्धता आहे. कारण विखे पाटलांनी सांगितलं की आमचा कुठेही चर्चेला जाण्याचा हेतू नाही, कारण कायद्याच्या चौकटीत बसणारी चर्चा होऊ शकते. ज्या पद्धतीचा या आंदोलनाला प्रतिसाद आहे तो खरोखरच अलीकडच्या काळामध्ये कोणत्याही राजकीय नेत्याला इतक्या स्वयंस्फूर्ततेनं मिळालेला नाही आहे आणि तेच ह्या आंदोलनाचं सगळ्यात मोठं बळ आणि सरकारची चिंता वाढवणारी गोष्ट आहे. कारण शेवटी असं आहे की या आंदोलनाच्या निमित्तानं ह्या मागण्या कायदेशीर चौकटीवरती बसत नाही आहेत असं सदानंद मोरे सहित अनेक लोकांचं जे मत आहे त्या मताला गृहीत धरल्यानंतर सुद्धा शेवटी राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था आणि लोकांचं गैरव्यवस्थापन होणार नाही ही जबाबदारी सरकारची आहे. कोर्टाने तर सांगितले की कुठेही तुम्हाला गैरव्यवस्थापन करता नाही येणार. फडणवीसांच्या आजच्या भूमिकेमध्ये दोन गोष्टी पुन्हा अधोरेखित झाल्या. एक, कायदा आणि सुव्यवस्था पाळण्याची जबाबदारी पोलिसांची आहे. दोन, न्यायालयाच्या अधीन राहून आम्ही त्यांना आंदोलन करण्याची परवानगी दिलेली आहे, त्यामुळे न्यायालयाने जे सांगितलं आहे त्याचं पालन करावंच लागेल. दिसतंय मला असं की हे आंदोलन जर लोकशाही मार्गाने नाही झालं तर कदाचित सरकार या आंदोलनाच्या दृष्टीनं पुन्हा कोर्टामध्ये जाण्यासारख्या पर्यायाचा विचार करू शकतं. म्हणूनच मी म्हटलं की जेव्हा रात्री 9 वाजेपर्यंत मनोज जरांगे पाटील यांची ही आंदोलन यात्रा केवळ चाकणपर्यंतच पोहोचली असेल तर कधीही यापूर्वी घडलेलं नाही अशा पद्धतीचं आंदोलनाचं रूप तुम्हाला पाहायला मिळेल असं जे माझ्या मुलाखतीत मनोज जरांगे पाटील म्हणालेत आणि 7 टप्प्यातल्या आंदोलनाचं सुतोवाच त्यांनी केले. मग महिलांनी करावं, लहान मुलांनी करावं, सर्वपक्षीय राजकीय नेत्यांनी करावं असं ते सांगतायत. तशी शक्यता पण मला दिसते आहे की इकडे आंदोलनाला आडकाठी आली तर तिकडे गाव पातळीवरती पण ते आंदोलन व्हावं अशा पद्धतीची सध्या तयारी आहे. आपलं ह्या आंदोलनाकडं अत्यंत बारकाईने लक्ष आहे आणि मला आनंद आहे की आजवर आम्ही जी भूमिका घेतली आहे की तटस्थपणे सत्याला जवळ जाणारं जे काही आहे घडतंय महाराष्ट्रात ते जात, धर्म, भेद ह्या सगळ्यांच्या पुढे जाऊन मांडावं आणि ते तुम्हाला भावतंय त्याबद्दल मी तुमचा मनपूर्वक आभारी आहे. Thank you so much.